नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. देहरादून येथे झालेल्या ऑल इंडिया नॅशनल चॅम्पियनशिपमध्ये शिराळा तालुक्यातील पणुंब्रेचा नागार्जुन बनसोडे महाराष्ट्राचा विजेता. देहरादून उत्तराखंड येथे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये एकोणतीस ते एकतीस जानेवारी दरम्यान पार पडलेल्या ऑल इंडिया तृतीय नॅशनल पिंचॅक सिलॅट चॅम्पियनशिप स्पर्धेत पणुंब्रे तालुका शिराळा येथील नागार्जुन नागेश बनसोडे यांनी घवघवीत यश संपादन केलं आहे. सात ते नऊ वयोगटातील वीस ते पंचवीस किलो वजनी गटात नागार्जुनने उत्कृष्ट खेळ करत दोन सुवर्ण, एक रौप्य पदक पटकावत महाराष्ट्र राज्याचा विजेता होण्याचा मान मिळवला आहे. अवघ्या सात वर्षाच्या नागार्जुनने राष्ट्रीय स्तरावर केलेली ही कामगिरी कौतुकास्पद ठरत आहे. या उल्लेखनीय यशाबद्दल इंडियन पिंचॅक सिलॅट फेडरेशनचे अध्यक्ष किशोर येवले यांनी नागार्जुनचे विशेष कौतुक करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. नागार्जुन सध्या the Indian public school Nashik येथे शिक्षण घेत आहे. नागार्जुनच्या या यशाबद्दल आई वडील म्हणाले, नागार्जुनने लहान वयात राष्ट्रीय स्तरावर मिळवलेलं यश आमच्यासाठी अभिमानाचे आहे. त्याच्या या यशामागे प्रशिक्षकांचे मार्गदर्शन, शाळेचे सहकार्य आणि सर्व नातेवाईक, ग्रामस्थांचे आशीर्वाद आहेत. भविष्यात तो देशासाठी खेळून नाव उज्ज्वल करेल अशी आम्हाला खात्री आहे. सिद्धार्थ तरुण मित्र मंडळ तसेच मंडळाचे अध्यक्ष राकेश मारुती बनसोडे, कुटुंबीय, ग्रामस्थ व क्रीडाप्रेमींनी अभिनंदनाचा वर्षाव करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
येस, स्माईल मध्ये घे, स्माईल मध्ये घे. ये बरोबर आहे, ये बरोबर आहे बेटा, बेटा बरोबर आहे, बरोबर आहे, चल बरोबर आहे. हा होय, ते फोर काउंट मध्ये घे. बरोबर आहे, चल बरोबर आहे. ये बरोबर आहे बेटा, बरोबर आहे. ये हा बरोबर आहे, चल बरोबर आहे. स्माईल मध्ये ठेव, स्माईल मध्ये ठेव. चल घे, एक मिनिट कंप्लीट झाला, लवकर घे. ये घे लवकर घे. बरोबर आहे, चल बरोबर आहे. घेतो तर स्टिकला आणि तलवारीला घेतो बरोबर. लांब घेतलंस, लवकर जा, बस बस जा पुढे लगेच. चल बरोबर आहे, ये बरोबर आहे, चल. फास्ट नको घेऊ, स्लो घे, स्लो घे, थोडं स्लो घे, स्लो घे, स्लो घे.
एक चाळीस, हा बरोबर. स्लो घे, अजून थोडं स्लो घे. वन टू थ्री फोर, चल फास्ट घे.
स्लो स्लो घे.
ये बरोबर आहे.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.